नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा सचिव प्रमोद अशोकराव अंभोरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायदा व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा सचिव तथा सा समाज न्यूज चॅनलचे संस्थापक संपादक प्रमोद अशोकराव अंभोरे यांच्यावर दिनांक चार ऑक्टोबर रोजी परभणी शहरातील doctor Ambedkar Nagar I T I corner Jintur road येथे झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची जिल्हा शाखा परभणीच्या वतीने दिनांक पाच ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निषेध निवेदन सादर केले असून हल्ला करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागण्या मंजूर न झाल्यास लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने पत्रकारांच्या हितासाठी त्यांच्यावर संरक्षणार्थ संपूर्ण भारतभर तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा इशारा निवेदनात नमूद करण्यात आला आहे. यावेळी प्रमोद अशोकराव आंबेरे यांच्यावर सध्या परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. त्यांना डाव्या पायाला पा पाठीला खांद्याला मुक्का मार लागलेला आहे. त्यांच्यावर झालेल्या या मारहाणीचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने जाहीर निषेध निषेध करण्यात येत असून संबंधितावर पत्रकार संरक्षण कायद्या व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर राज्य संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भागीरथजी बद्दर, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, शेख महबूब, बाळासाहेब घिके, सय्यद जमील, विशाल गायकवाड, राहुल धबाले, अमर गालफाडे, वहिवाळ, राहुल धबाले, शेख सरफराज, शेख अझहर समेत पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालाजी कांबळे.
पत्रकार संघटना हे पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पण परभणीत चाललंय काय? आंधळं जळतंय कुत्रं पीठ खातंय असा प्रकार होत आहे. एकंदरीत पाहिलं असताना आपल्या प्रशासन झोपलंय का? प्रशासन प्रशासनाने पत्रकार होणाऱ्या हल्ल्याच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे मी जाहीर निषेध करतो. प्रमोद अंभोरे हे परभणी जिल्हा लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेचे ते सचिव आहेत आणि वेळोवेळी पत्रकारावर परभणी जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात हल्ले होत आहेत. ह्याच्यावर प्रशासनाने दखल घ्यावी व तो त्वरित त्या ज्यांनी कुणी हल्ला केला आहे आणि खरोखरच त्या हल्ल्याचा पत्रकार महासंघ तर निषेध करतोय, पण पत्रकार हल्ला हा भ्याड हल्ला केलेल्या माणसावर गुन्हा नोंद व्हावा ही विनंती.
आज लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा सचिव प्रमोद अंभोरे यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, काही बातम्याची कामाची विचारपूस करण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते, परंतु तेथील काही व्यक्तींना त्यांना विरोध करून त्यांना मारहाण केली. हा पत्रकारावर अन्याय आहे. सध्या प्रमोद अंभोरे हे पत्रकार हे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. पत्रकार कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी हा गुन्हा फक्त नावालाच राहिलेला आहे. या गुन्ह्याची कुठं ना कुठं नोंद झाली पाहिजेत. या गुन्ह्यामार्फत अशा मारहाण करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई व्हावी आणि त्यांना अटक करावी, या आशयाचे निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. धन्यवाद.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकार हा ज्यावेळेस समाजात, प्रशासनात जे वावरत असतो, काही चांगल्या काही वाईट समस्या घेऊन त्याचं एक्सपोज करण्याचं काम हे पत्रकाराचं राहतं. पण कधीकधी असे वाईट अनुभव येतात. तर असाच एक वाईट अनुभव आमचे एक पत्रकार बंधू आहेत प्रमोद अंभोरे यांच्यासोबत झालेला आहे. ते काही एका ठिकाणाचे सर्वे करत असताना किंवा विचारपूस विचारपूस करत असताना त्यांना काही व्यक्तीकडून मारहाण झाली आणि मारहाण झाली अशी की ते सध्या परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल आहेत. त्यांच्यावर तेथे उपचार चालू आहेत. सध्या आम्ही ब जिल्हा प्रशासनाकडे आज सुट्टी असल्यामुळे तरी तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. मला माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या प पत्रकार बंधूकडून पोलीस प्रशासनास एक नम्र विनंती आहे की आम्ही वेळोवेळी पोलीस प्रशासनासुद्धा समन्वय करून समन्वय साधून आम्ही आमचं काम करत असतो. तर अशा वेळेस जर एखाद्या पत्रकारावर हल्ला होत असेल तर पोलीस प्रशासनाकडून आम्हाला सहकार्य मिळावे आणि ह हल्ला करणाऱ्या जे व्यक्ती आहेत त्यांच्यावर पत्रकार अत्याचार अंतर्गत जे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.